आनंद घेतला. बत्तीस शिराळ्यामध्ये आम्ही आठ वाजता पोचलो व तेथील मारु सांगली.
वीर मारुती.
वीर मारुती. हा, तीच काय अकरा मारुती की एक वीर मारुती.
अकरा मारुती, अकरा पंचवीस.
वीर मारुती.
राम नागपंचमी ते शिराळा. स्थान शके पंधराशे सत्तावन्न, सन दोन एक सोळाशे पंचावन्न. कसं आहे मारुती असा?
मंदिर कधी उघडते? सकाळी?
या इकडे ये म्हणाले.
बत्तीस शिराळा येथील मारुतीचे दर्शन घेऊन आम्ही विश्रामपूरकडे निघालो. वाटेत आम्ही विश्रांतीसाठी थांबलो. सकाळी आम्ही फ्रेश होऊन भई बोरगावकडे निघालो. भयाचा मारुती हा कृष्णा नदीच्या बरोबर मध्ये आहे. येथे रामलिंग बेट, राम मंदिर व मारुती मंदिर. पुढे जाण्यासाठी आम्ही मॅप पाहणी केले व आम्ही पुढे जाण्यासाठी बाहेर आलो. वाटेत आम्हाला फिरायला आलेले मित्र गाठ पडले आणि विचार.